नमस्कार, या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हे समोर जे दिसतंय हे आहे करंडा, हळदी कुंकू करंडा. हा पूर्णपणे काळ्या पाषाणमध्ये दगडापासून तयार केलेला आहे. ही डिझाईन बघू शकता किती एकदम अट्रॅक्टिव्ह डिझाईन आहे. अशा पद्धतीचा दगडाचा करंडा, हळदी कुंकवाचा करंडा तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल. हे खाली मस्तपैकी नक्षीकाम केलेलं आहे, याला बेस दिलेला आहे आणि त्याच्यावरती हे दोन हळदी आणि कुंकवाचे करंडा आहेत. तुम्हाला मी दाखवतो उघडून. हे असं दिसतंय, याला झाकण सुद्धा आहे. एकामध्ये हळद आणि एकामध्ये कुंकू. तर हे अशा पद्धतीचे हळदी कुंकू करंडे आहेत. हे खाली बघू शकता, ह्याला बेस दिलेला आहे जेणेकरून पडू नये. हे याच्या साच्यामध्ये बरोबर बसतं आणि हे असं हलत नाही, म्हणजे पडत नाही सहजासहजी. हे खूप डेकोरेटिव्ह आयटम चांगला आहे आणि ह्या डेकोरेटिव्ह नसून, फक्त डेकोरेटिव्ह नसून हा वापरण्यासारखा आहे. डेली संक्रांत जवळ येतच आहे, हळदी कुंकवाचा मान असतोच सर्व ठिकाणी आणि अशा पद्धतीचे करंड तुम्ही स्वतः वापरू शकता आणि भेटसुद्धा तुमच्या प्रियजनांना देऊ शकता. ह्याची लाईफ टाईम वॉरंटी आहे. हे दगड आहे त्याच्यामुळे ह्याचे काहीच होणार नाही. कित्येक पिढ्या आणि पिढ्या हे तुमच्या जातील याच्यावरती. गिफ्ट देण्यासाठी तर परफेक्टच आहे. झाकण आहे जेणेकरून आतमध्ये काही पडू नये वगैरे. हे बघू शकता आतमध्ये असा खोलगट आहे. भरपूर याच्यामध्ये हळद आणि कुंकू बसू शकतं. ही साईज आहे, हातामध्ये धरल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तर हा अशा पद्धतीचा करंडा जो आहे, हळदी कुंकू करंडा म्हणतात त्याला. हे आपल्याकडे विक्रीस आहे. जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरला तुम्ही कॉल करून घरपोच मागू शकता. याची किंमत आहे सहाशे पन्नास आणि शिपिंगचे आहे शंभर रुपये. सातशे पन्नास रुपये तुम्हाला हा घरपोच मिळेल. सध्याची प्राईस आहे ही, भविष्यात किंमत वाढू शकते. ठीक आहे, जसं जसं अपडेशन येईल तसं तुम्हाला फोनवरती चौकशी केली तर कळून जाईल. ठीक आहे, याची सध्याची स्टार्टिंगची किंमत आहे आता, कारण हा नवीनच लॉन्च केलेला आहे, साडेसहाशे प्लस शंभर रुपये शिपिंग. ठीक आहे, खूप छान करंडा आहे, संपूर्ण काळ्या पाषाणमध्ये तयार केलेला आहे. तर लवकरात लवकर ऑर्डर द्यायची आहे, संक्रांत जवळ आलेली आहे. धन्यवाद.